भूषण महायोगेश्वर नाथ संप्रदाय शिरोमणी ओम चैतन्य संत श्रेष्ठ नाथ महाराज की जय. सद्गुरु नारायण गिरी महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. अलख निरंजन महादेव. गोरक्ष जालिंदर चरपटाश अडभंग काणी मच्छिंद्राद्यः चौरंगी रेवानक भरतरी संज्ञा भूम्याळ भुवर्ण नवनाथ सिद्धा. धन्य धन्य अडबंगनाथा तुमच्या चरणी. आज आपल्या बालसंस्कार शिबिरामध्ये आपण सर्व विद्यार्थी वृंद या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी उपस्थित झालेले आहात. सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी आणि आपल्या आश्रमातील भाविक वृंद, सेवेकरी सर्वांना धन्यवाद. जीवनामध्ये आपल्याला यशस्वी जीवन जगण्याकरता, यशस्वी होण्याकरता आणि यश मिळण्याकरता तीन गोष्टी अत्यंत महत्वाच्या असतात. पहिली गोष्ट, आपल्याला कोणाचे तरी आशीर्वाद असावे. जीवनामध्ये पहिल्यांदा आपल्याला कोणाचे तरी आशीर्वाद असावे, वाडवडिलांचे, सद्गुरूंचे, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद. दुसरी गोष्ट, आपले प्रयत्न चांगले असावे. माणसाने प्रयत्न चांगले केले पाहिजे, माणूस आळशी नसावा. आणि तिसरी गोष्ट, माणसाचं प्रारब्ध अनुकूल असावं. मग प्रारब्ध अनुकूल असेल त्याला जीवनात दगड आपटल्या भीती नाही. पहिली गोष्ट प्रयत्न, दुसरा आशीर्वाद आणि तिसरं प्रारब्ध. प्रारब्ध, आशीर्वाद, प्रयत्न या तीन गोष्टी एकत्र आल्या की जीवन धन्य झाल्याशिवाय राहत नाही. काय काय गोष्टी लागतात? प्रयत्न, प्रारब्ध, आशीर्वाद. मग ते उलटे पालटे कसंही करा तुम्ही, प्रारब्ध, प्रयत्न, आशीर्वाद, आशीर्वाद, प्रयत्न, प्रारब्ध, या तीन गोष्टी ज्या आहेत त्या जीवनामध्ये आपल्याला असाव्या लागतात. ज्याचं प्रारब्ध अनुकूल असेल त्याच्या जीवनामध्ये दौडून सुद्धा धन व्हायला जात नाही. प्रयत्न चांगले पाहिजे, प्रारब्ध चांगला पाहिजे. एका माणसाच्या प्रारब्धात एवढं धन होतं पोरावर, एवढं धन होतं, तर त्याच्याकडे इतकं धन झालं म्हणून त्याने काय करावा, त्याला त्याची चिंता होती. कशाची चिंता? धनाची चिंता. धनच इतकं होतं की काय करावा कळेना. इतकं धन होतं, इतकं धन होतं, तर ते धन खर्च कसं करावा, काय काय केलं म्हणजे धन आपलं कमी होईल, त्याला पंचायत पडली.
मग एकाने त्याला सल्ला दिला, तुझा धनच जर खर्च करायचा असेल तू एखाद्या मोठ्या माणसाचा गुन्हा कर. मोठ्या माणसाचा गुन्हा केला का दंड होईल आणि दंडामध्ये ते धन खर्च होईल. याने विचार केला, या जगात मोठा कोण आहे? लक्ष देतं का? या जगात मोठा कोण आहे? मग मोठा जर या जगात कोण आहे असा विचार करत असताना लक्षात आलं, या जगात फक्त आणि फक्त मोठा आहे तो म्हणजे राजा. कोण आहे? राजा. या जगात सर्वात मोठा आहे. राजासारखा मोठा जगात दुसरा कोणी नाही. राजासारखा कोण मोठा आहे? मग याने विचार केला, मोठा कोण आहे? राजा. सार्थक महाराज, मोठा कोण आहे? राजा. राजा मोठा आहे, बाकी कोणीच मोठा नाही, राजा मोठा आहे. विचार केला, राजा जर मोठा आहे तर हरकत नाही. परिणाम असा झाला, राजाचा गुन्हा करायचा म्हणजे आता राजाचा गुन्हा करणं म्हणजे पोरखेडे का हो? राजाला कोणाला येईन केव्हा येईन कधी येईन भेटता येतं का? मोठ्या माणसाला केव्हाही कुठेही कधीही भेटता येतं का? त्यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागते, त्यांची वेळ घ्यावी लागते, मग त्यांना भेटायला जावं लागतं. त्या वेळेत गेले तरच भेटता येतं, वेळ चुकली तरी भेटता येत नाही. ते मोठे असतात. पण राजा हा मोठा होता, याच्यासारखा मोठा जगात कोणी नाही. नीट ऐका, लक्ष द्या बाळांनो, तुम्हाला जीवनभर कामाला येईल बरं का. सगळेजण लक्ष द्या, सरळ बसा. परिणाम असा, राजा जो आहे त्याचा गुन्हा करायचा ठरवला. आता काय गुन्हा करावा? परिणाम असा झाला, हा तडा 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 चालत राजाच्या सभेमध्ये गेला. राजदरबार भरलेला होता. इकडनं सैन्य, इकडनं सगळे भालदार चोपदार, ते हातात भाले घेतलेले, काहींच्या हातात तलवारी होत्या, काहींच्या हातात भाले होते. अगदी त्या ठिकाणी सज्ज असणारे ते सगळे प्रजाजन होते. आणि मग राजाची सभा चालू. राजाच्या सभेमध्ये एक तर कोणाला परवानगी नसती, प्रवेश कोणालाही नसतो. त्या राजाच्या सभेमध्ये हा गेला, न विचारता गेला, न सांगता गेला. आणि त्या ठिकाणी गेल्या गेल्या महाराज जिथं सभा चालू होती ना, तर राजाच्या राजाच्या सभात गेला आणि तडा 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 गेला. आणि राजाची सभा जिथं चालू आहे तिथं गेला ना, पायातली चप्पल काढली आणि चप्पल काढल्या काढल्या राजाला फेकून डायरेक्ट मारली डोक्याला. राजाच्या डोक्यावर चप्पल मारल्यावर काय झालं असेल? बाबा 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 बाबा, सगळी प्रजा नीट ऐकताय ना, छिनबिन झाली. चप्पल कोणाला मारली? राजाला. राजाच्या डोक्याला मारल्या मारल्या. आता हे भालदार चोपदार धावले, तलवारीवाले धावले, तलवार घेणार मारणार. राजा म्हणले, अरे मारू नका, मारू नका, मारू नका रे, मारू नका बाबांनो, त्याला मारू नका. राजा काय म्हणतोय? त्याला मारू नका, अरे त्याला मारू नका, त्याला अर्ध राज्य बक्षीस द्या, दहा किलो हिरे मोती द्या.
लोक हे पागल झाले, लोक पागल झाले. लोक म्हणले राजाला याने चप्पल मारली आणि चप्पल मारणाऱ्याला दहा किलो हिरे मोती आणि अर्ध राज्य बक्षीस. काय म्हणावं साहेबाला, राजालाही काय म्हणावं, कोणालाच काही कळायला. तुम्हाला कळलं का? नाही, तुम्हाला कळू शकत नाही, त्यांनाच कळणार, तुम्हाला काय कळणार आहे? नीट ऐका आता, पुन्हा ऐका, पुन्हा ऐका, नीट ऐका, बारीक लक्ष द्या, ध्यानात ठेवा. परिणाम असा झाला, आता मात्र त्या ठिकाणी कोळपकर सर, आता सगळेजण राजाने सांगितलं अर्ध राज्य द्या, बक्षीस द्या, मारू नका. सगळे भाले घेऊन होते, सगळे तलवारी घेऊन होते युवराज. त्या ठिकाणी परिणाम असा झाला, आता सगळे मारणार. राजाने सांगितलं मारू नका, मारू नका, त्याला सन्मानपूर्वक आदरपूर्वक माझ्याकडे आणा, माझ्या जवळचं आसन त्याला द्या, माझ्या जवळची खुर्ची त्याला द्या आणि माझ्या जवळ बसायला द्या. कोणाला? ज्याने चप्पल मारली त्याला जवळ घ्या, त्याला चप्पल मारली त्याला राज्य द्या, त्याने चप्पल मारली त्याला बक्षीस द्या. जेवढे लोक जिथं होते ना त्यांना काहीच कळाना काय चाललंय, कारण चप्पल राजाला मारली तरी त्याला बक्षीस, म्हणजे लक्षात येतोय ना, तिथं तर राजा बोले दल आले, कोर्ट आहे, न्यायाधीश आहे, मनात आलं ते करतील, पण काहीच कळेना त्यांना, कळेना, यात नवल नाही. तुम्हाला सुद्धा अजून काही कळेना, बरोबर आहे की नाही? कारण कळेनाच. आता नीट ऐका, का कळेना? कारण पुढचं नीट ऐका, जोपर्यंत तुम्ही ऐकणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही. परिणाम असा झाला, आता चप्पल मारण्यानंतर अर्ध राज्य बक्षीस असेल, अशी घटना घडली असेल तर लोक चकित झाले. आणि मग मात्र राजाला प्रधानजीने विचारलं, साहेब तुम्ही या ठिकाणी ज्यांनी तुमच्या डोक्याला चप्पल मारली आणि डोक्याला चप्पल मारल्या मारल्या तुमचा असणारे या ठिकाणी खऱ्या अर्थाने तुम्ही त्याला अर्ध राज्य बक्षीस देतात, हे काही योग्य नाही, हे हा कोणता धर्म आहे? राजाने सांगितलं, भल्या माणसा, अरे तुला माहित नाही मी त्याला राज्य का देतो, तुला माहित नाही मी त्याला बक्षीस का देतोय, तुला माहित नाही मी त्याला धन का देतोय, तुला माहित नाही मी त्याला हिरे मोती का देतोय. काय झालं महाराज सांगा ना, आम्हाला काही कळेना, आम्हाला काही समजेना, सांगा ना महाराज काय झालं. त्यावेळेस प्रधानजीला राजाने सांगितलं, अरे मी माझ्या डोक्यात असणारा टोप घातलेला होता आणि टोप डोक्यात घातल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्यात कुठून तरी नाग आला होता आणि त्याने फणा काढणार, तो डंस मला करणार आणि डंस करणार तितक्या त्याने चप्पल मारली आणि माझ्या डोक्यावरचा टोप खाली पडला आणि नाग सळा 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 निघून गेला. यांनी जर चप्पल मारली नसती, माझा टोप खाली पडला नसता आणि टोप खाली पडला नसता तर मी जिवंत राहिलो नसतो, कारण तो टोप त्या टोपामध्ये नाग होता आणि नाग असल्यामुळे तो नाग मला डंस करणार होता. याने तो टोप मारला, टोप पाडल्या पाडल्या तो नाग जो होता तो सळ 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 इथून लांब निघून गेला. माझं संकट गेलं, आता मी जिवंत आहे. ते कोणामुळं? बोला ना, कोणामुळं? यांनी जर चप्पल मारून माझा टोप खाली पाडला नसता आणि टोप जर पाडला नसता तर मी जिवंत राहिलो. म्हणून याला अर्ध राज्य बक्षीस द्या आणि दहा किलो हिरे मोती द्या. हो राजा हो.
लक्षात आलं? आता हे कशामुळे मिळालं? त्याने चप्पल मारल्यामुळं का नाही? आता ऐका, त्याचं प्रारब्ध अनुकूल होत, त्याचं प्रारब्ध अनुकूल होतं, त्याच्या प्रारब्धात धन होतं आणि धन त्यांनी दौडूनही ते धन खर्च झालं नाही. म्हणून ज्याच्या प्रारब्धात धन असेल, ज्याच्या प्रारब्धात मान असेल आणि ज्याच्या प्रारब्धात जनाची सेवा असेल, जन मान धन हे तो प्रारब्धाधीन. जन मान आणि हे धन हे प्रारब्धावर अवलंबून आहे. आणि याच ठिकाणी मायबापांनो, म्हणून प्रारब्ध ज्याच्या जीवनामध्ये अनुकूल असेल त्याचं धन दौडूनही खर्च होत नाही. अडबंगनाथ महाराज की. आपण सर्वजण विद्यार्थी वृंद या ठिकाणी आहोत. काय झालं जीवनामध्ये, काही गोष्टी माणसं काही शहाणे असतात, काही येडे असतात आणि काही ज्ञानी असतात. ज्ञानी असतात ते शहाणे असतात आणि शहाणे ज्ञानी नसतात ते येडे असतात. काय झालं, एक येडं होतं, बरोबर. काय होतं, एक येडं होतं आणि ते येडं त्यांनी विचार केला, सगळेच लोक मुंबईला जातात, आपण सुद्धा एकदा गेलो पाहिजे. कोणी विचार केला? जर बोला ना, नीट ऐका ना. येड्यानी. अरे हळू बोल, मला ऐकायला येतं. कोणी विचार केला? येड्याने. त्या येड्याने विचार केला, सगळे लोक मुंबईला जातात, आपण सुद्धा मुंबईला गेलो पाहिजे, गेलो पाहिजे. त्याने विचार केला. कोणी विचार केला? येड्याने विचार. आता येड्याचा विचार चांगला का शहाणा का येडा? येड्याचा विचार येडाच राहणार आहे, काय राहणार आहे? ते येडं जे होतं मेजर साहेब, ते येडं मुंबईला निघालं. आता पावसाळ्याचे दिवस होते, नवीनच पाऊस झाला होता, डोंगराळ परिस्थिती होती, त्या ठिकाणी झिम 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 पाऊस चालू होता. आणि पाऊस चालू असताना ते येडं कुठं निघालं? मुंबईला निघालं. येडं मुंबईला निघालं. त्याला इच्छा झाली आता मुंबईला जायची आणि ते येडच होतं आणि येडं मुंबईला जायला निघालं. कोण निघालं? येडं. आता परिणाम असा झाला, त्या ठिकाणी कोळकर सर बस भरलेली होती गाडीत माणसानी, इतकी दाटीवाटी झालेली होती. मुंबईला जायला सगळेच निघाले होते, मुंबईला जाण्याकरता सगळे तत्पर होते आणि हे येडं सुद्धा मुंबईला जायला ते बसमध्ये बसलं होतं. परिणाम असा झाला, आधीच्याच लोकांना त्या ठिकाणी सीट नव्हते. आता शहाण्याला सीट मिळत नव्हते, येड्याला कधी मिळणार आहे का सीट बसायला? काय करणार, गर्दी जेवढी होती, शहाणे सुद्धा उभा राहून होते, अगदी दाटीवाटीत घुसले होते. तुम्हाला लक्ष देतं बाळांनो, ते येडं घुसलं. आता शहाण्याला सीट नसल्यावर येड्याला खरंच मिळणार का रे? आता काय करावं, तरी ते येडं बसमध्ये गेलं. परिणाम असा झाला, त्यांनी विचार केला, सगळेजण असे दाटीवाटी करून होते, नीट बघा, सगळेजण माझ्याकडे बघा, सगळे बघा. आणि ते येडं जे होतं धर्मनाथ महाराज, ते असणारे या ठिकाणी ते येडं होतं, पण त्यांना विचार केला, सगळी गाडी गच्च भरलेली आहे, सगळीकडे असणारे गच गाडी भरलेली आहे, कचा कच माणसं भरलेली आहे, पण काही येडे लोक आहे म्हणले, सगळे मागे बसले, सगळे गच भरलेले आहेत, यांना सीट नाहीये, सगळे उभे राहून आहे, पण यो ड्रायव्हर एकटाच म्हटलं पुढं. म्हणजे लक्षात येतं का तुमच्या, ड्रायव्हर कॅबिन मध्ये एकटाच म्हणे, बाकी सगळे मागे बले, पण ड्रायव्हर फक्त एकटाच आहे आणि एकटाच ड्रायव्हर एवढी गाडी उडी चालला.
कोणी विचार केला? येड्याने विचार केला. याला म्हणाला काय ड्रायव्हर म्हटलंय, गाडी एवढी ओढतोय, एवढे असणारे पन्नास साठ सत्तर लोक असणारे पन्नास सीटाचं गाडी आहे, पण सत्तर ऐंशी लोक झाले तरी पण एवढे असणारे जागा नाही त्या ठिकाणी. बरं का धर्मनाथ महाराज, जागा नाही. परिणाम असा झाला. आणि मग ती येडं जे होतं त्याने विचार केला, याला जोडी कोणीच नाहीये, याला कोणी मदत करत नाहीये, आणि मा-, मधली कॅबिन मोकळे असून काय येडे लोक आहे म्हणलं, मागे बसले एवढे, मध्ये कोणी जायला तयार नाही कॅबिन मध्ये. हे येडं कोण विचार करतं? येडं. कॅबिन मध्ये जागा मोकळी असून हे मागे बसले म्हणले काही खरं नाही या लोकांचं, यांना कळत नाही. कोण विचार करतं? काय विचार करतं? कॅबिन मध्ये जागा असून हे लोक मागे आहे, याचा विचार कोण करू लागलं? येडं करू लागला. आणि त्या येड्याने काय केलं महाराज, तोच येडा जो होता ना, बरं का कागडे पाटील, तो येडा जो होता त्या येड्याने कॅबिन मध्ये घुसला. कॅबिन जी होती ना ड्रायव्हर, तुम्ही कॅबिन करते बाळांनो, ड्रायव्हरच्या शेजारची जागा म्हणजे कॅबिन म्हणतात तिला. त्या ठिकाणी बसची कॅबिन होती, तिथं जागा होती आणि हे येडं त्याच्यात घुसलं. आता येडं त्याच्यात घुसलं, त्यांनी शांत बसावं की नाही? त्याला बाकीची जागा होती, त्यांनी गपचीत बसायला पाहिजे ना. ते येड्याने विचार केला, काय लोकही म्हणले इकडे एवढी जागा असून हे ड्रायव्हर एकटाच आहे, कॅबिन मोकळीच आहे, मागे असणारे एवढे सीट भरलेले, गच्च गाडी भरलेली, नीट आहे का, गच्च गाडी भरलेली आहे. येडं म्हणलं एवढी जागा असून इथं हा ड्रायव्हर एकटाच आहे, आणि त्यांनी शांत बसायला पाहिजे होतं, जागा मिळाली होती, सीटवर बसून गपचीत मुंबईला जायला पाहिजे होतं का नाही? पाऊस झिम झिम चालू होता, गाडी रिम झिम चालू होती, पाऊस झिम झिम होता, पाणी खळखळ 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 वाहत होतं, सुंदर असणारे धाबे धबधबे होते, सुंदर असं वातावरण होतं, त्या ठिकाणी पाखरं सुंदर होते, हरणं इकडून तिकडे उड्या मारत होते, पाखरं चिव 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 करत होते, घाटातून गाडी चाललेली होती, घाटातून गाडी इकडे तिकडे जात असताना काय चित्र डोळे पुढे आणा ना तुम्ही, कसं वातावरण असेल, सुंदर पाऊस होता, खळखळ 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 असे धबधबे वाहत होते. डोंगरात कधी गेले का तुम्ही? डोंगरात धबधबे पाहिले का तुम्ही? ते धबधबे असे खळखळ खळखळ, जरा लक्ष द्या ना, खळखळ धबधबे वाहत होते, पाणी खळखळ चालू होतं पाटील, आणि परिणाम झिम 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 पावसातनं ते पाणी खळखळ वाहणार असा आनंद होता. डोंगरातून गाडी आता पुढे निघाली होती, आणि पुढे गाडी जाता जाता येड्याने विचार केला, एवढा घाटाचा रस्ता नीट आहे का आता सगळेजण, घाटाचा रस्ता आहे, घाटाच्या रस्त्यातनं गाडी चाललेली आहे, गाडी जाता जाता घाटाचा रस्ता आहे, रस्ता घाटाचा आहे, गाडी चाललेली आहे, आणि आता मात्र आणि त्या ठिकाणी ड्रायव्हरकडे त्याचं लक्ष गेलं. कोणाकडे? ओम ड्रायव्हरकडे. आता तो ड्रायव्हर एका हाताने मात्र गाडी चालित होता आणि डाव्या हाताला गिअर होता, आणि त्यांनी विचार केला एवढा घाट आहे आणि एक टेरिंग एका हाताला आहे, इकडचा खटका एका हातात आहे, आणि तो मागं पुढं करू लागला. ज्या ज्या येड्याने विचार केला, ज्या ते हा खटका त्याला उपटून फेकायचा असेल म्हणून निघत नसेल गाडी.
असेल. येडं विचार करू लागलं, येडं विचार करू लागलं, हा जो खटका आहे तो याच्याकडून निघत नसावा. येडं तटकन उठलं आणि येडं तटकन उठलं, ड्रायव्हर जवळ गेलं आणि तो गिअर घेतला. ड्रायव्हरच्या एका हातात होता, त्या सांगितलं होय बाजूला. येडच होतं. येड्याने ड्रायव्हरला बाजूला गेलं, गाडी त्याच्या हातात होती आणि येड्याने तो गिअर घेतला, त्याने दोन्ही हाताने खटा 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 घेतला आणि घाडकन उभरलं घाडकन आणि तो लांब फेकला, आश्रमाच्या बाहेर नेऊन गेला. आता सांगा, गिअर उपटून फेकल्यावर गाडी मुंबईलाच गेली असेल ना? गेली असेल का महाराज? गाडी असणारे सगळे प्रवासी व्यवस्थित पोहोचले असतील का? नाही पोहोचले. गेरच उपटून फेकला. आता गेर उपटून फेकल्यावर गाडी जाईल का सांगा? मग असे येडे जे आहे अशाच्या नादी लागायचंय का? येड्याच्या नादी लागू नाही, मूर्खाच्या नादी लागू नाही. म्हणून माणसाने येड्याच्या कधी लागू नादी लागू नये, शहाण्याच्या नादी लागावा. येड्याच्या नादी लागून कधीही माणसं शहाणे होणार नाही. म्हणून संगत जर करायची असेल आम्हाला तर संताची करा. संतांकी संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. दुर्वजी की बन गए, प्रल्हाद जी की बन गए. संताच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. संतांच्या सानिध्यात गेल्यानंतर आपल्याला भगवत प्राप्ती होत असते आणि भगवंताचं कृपा होत असते. आज अडबंगनाथ महाराजांच्या सानिध्यात आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि संत सानिध्यात या ठिकाणी आल्यामुळं आपल्यावर चांगले विचार व्हावे, चांगले संस्कार व्हावे, आपल्याला चांगले विचार मिळावे आणि हे विचार घेऊन आपण घरी जाऊन आपलं जीवन कृतार्थ करावं, हीच अडबंगनाथाच्या चरणी प्रार्थना. आता इथे राहणारे जे आहेत विद्यार्थी, नावं दिले, कोण कोणाची इच्छा आहे ना त्यांनी मला या ठिकाणी क्लास झाल्यावर भेटायचा आहे. सर्वांना धन्यवाद. अडबंगनाथ महाराज की अलख निरंजन आदेश. ठीक आहे.